नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawne Vidarbha pattern academy. मित्रांनो पहा, सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अत्यंत महत्त्वाचा हा चालू घडामोडीचा दररोज आपण सराव घेऊन येत असतो. 2024 मध्ये होणाऱ्या प्रत्येक भरतीसाठी घडामोडीचा हा सराव नक्की तुमच्या कामाचा ठरणार आहे. तर मित्रांनो, नक्की या व्हिडिओवर भर द्या, रोज आपले करंट अफेअरचे चालू पाहत चला, त्याच्यातून काहीतरी बोध घ्या आणि त्या व्हिडिओचा तुम्हाला नक्की फायदा होईल अशी मी ग्वाही करतो. मित्रांनो, GMC Nagpur भरती असो, ग्रामसेवक भरती असो, येणारी पोलीस भरती असो, आरोग्यसेवक भरती असो आणि आजच आलेले हॉल तिकीट कारागृह भरती असो, याही भरतीसाठी हे अत्यंत महत्त्वाचे ठरणारे प्रश्न ठरणार आहेत. बघा, तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे आणि टेलिग्राम लिंक सुद्धा जॉईन करायची आहे. तर वळूया मित्रांनो पहिल्या प्रश्नाकडे. पहिला प्रश्न पहा काय आहे की महाराष्ट्र शासनाच्या वतीने घेण्यात येणारी राज्यस्तरीय खाशाबा जाधव कुस्ती स्पर्धा कोठे आयोजित करण्यात येणार आहे? बघा, प्रश्न IMP आहे, हा प्रश्न विचारला जाऊ शकतो मित्रांनो. तर याचं तुम्हाला उत्तर माहित असेल तर 4 ते 5 सेकंदामध्ये पटकन कमेंट करून उत्तर द्यायचं आहे, जेणेकरून तुमचा रिव्हिजन खूप चांगल्या प्रकारे या व्हिडिओच्या मार्फत होणार आहे. ओके, तर महाराष्ट्र शासनाच्या वतीने घेण्यात येणारी राज्यस्तरीय खाशाबा जाधव कुस्ती स्पर्धा कोठे आयोजित करण्यात येणार आहे? लातूर या ठिकाणी योजिली आहे. प्रश्न दुसरा आहे पहा, खालीलपैकी कोणता देश हा भारताची जनऔषधी योजना स्वीकारणारा पहिला देश ठरला आहे? बघा, खालीलपैकी कोणता देश हा भारताची जनऔषधी योजना स्वीकारणारा पहिला देश ठरला आहे? याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2, मॉरिशस त्या देशाचं नाव आहे. हा मॉरिशस जो देश आहे हा आपल्या भारताची जनऔषधी योजना स्वीकारणारा पहिला देश ठरला आहे. प्रश्न तिसरा आहे पहा, शाहबाज शरीफ यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झालेली आहे? बघा, हा प्रश्न विचारला जाऊ शकतो, शाहबाज शरीफ यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवडणूक झाली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3, नेपाळ या देशाच्या पंतप्रधानपदी यांची निवड झाली आहे. प्रश्न चौथा आहे पहा, खालीलपैकी कोणत्या भारतीय व्यक्तीला ब्रिटनचा सर्वोच्च नाईटहुड KBE या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? बघा, कोणता जो भारतीय व्यक्ती आहे त्याला ब्रिटनचा सर्वोच्च नाईटहुड म्हणजे KBE या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1, सुनील मित्तल यांना सन्मानित करण्यात आला आहे. प्रश्न पाचवा आहे, भारतीय नौदलात कोणत्या नवीन हेलिकॉप्टरचा समावेश होणार आहे? बघा, हा प्रश्न IMP आहे मित्रांनो, सर्वच प्रश्न IMP असतात, पण अतिशय महत्त्वाचे प्रश्न तुमच्यासाठी आपण दररोज सकाळी 6 वाजता घेऊन येत असतो. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, MH60 RC हॅ.
प्रश्न सहावा आहे, जागतिक ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2027 कोठे आयोजित करण्यात येणार आहे? बघा, जागतिक ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2027 कोठे आयोजित करण्यात येणार आहे? मित्रांनो, सर्व प्रश्न IMP आहेत, फक्त व्हिडिओच पाहू नका, तर हे व्हिडिओचे जे काही मी नोट्स आणलेले आहे ते नोट्स सुद्धा लिहून घ्या, जेणेकरून तुम्हाला समोर अडचण जाणार नाही, हे प्रश्न पाठ राहतील. तर बघा, जागतिक ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2027 कोठे आयोजित करण्यात येणार आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, चीन या देशामध्ये जागतिक ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2027 आयोजित करण्यात येणार आहे. प्रश्न सातवा आहे, राष्ट्रीय सुरक्षा दिवस 2024 ची थीम काय होती, काय आहे? लक्षात ठेवा, राष्ट्रीय सुरक्षा दिवस 2024 ची थीम काय आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, safety leadership for ESG excellence. लक्षात ठेवा, safety leadership for ESG excellence. Okay, तर बघा याच्याबद्दल ऐकून घ्या. राष्ट्रीय सुरक्षा दिवस 2024 4 मार्च रोजी येतो. ओके, या वर्षीची थीम हे आहे ESG उत्कृष्टतेसाठी सुरक्षा नेतृत्वावर लक्ष केंद्रित करा. बघा, हे शाश्वत आणि जबाबदार विकासाला चालना देण्यासाठी काय व्यक्ती आणि पर्यावरणाचे कल्याण सुनिश्चित करण्यासाठी सक्रिय नेतृत्वावर जोर देते. कोण? राष्ट्रीय सुरक्षा दिवस, लक्षात ठेवा. प्रश्न आठवा आहे, भारतीय नौदलात MH-60R Sea Hawk helicopter कोणत्या नावाने कार्यरत होणार आहे? बघा, भारतीय नौदलात जो MH-60R Sea Hawk हा हेलिकॉप्टर आहे तो कोणत्या नावाने कार्यरत होणार आहे? याचं योग्य उत्तर आहे लक्षात ठेवा INS 334 या नावाने हा कार्यरत होणार आहे. प्रश्न नववा आहे, महाराष्ट्र राज्याच्या यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाच्या कुसुमाग्रज राष्ट्रीय साहित्य पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? बघा, महाराष्ट्र राज्याच्या यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचा कुसुमाग्रज राष्ट्रीय साहित्य पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? आणि याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 गुलजार यांनाच तो प्रदान करण्यात आलेला आहे. प्रश्न दहावा आहे, आर्थिक पाहणी अहवाल 2023 ते 2024 नुसार दिल्लीच्या दरडोई उत्पन्नात 2 वर्षात किती टक्के वाढ झालेली आहे? बघा, आर्थिक पाहणी अहवाल जेव्हा झाला 2023 आणि 2024च्या नुसार दिल्ली दरडोई उत्पन्नामध्ये दिल्लीचा जो काही दरडोई उत्पन्न आहे त्यामध्ये 2 वर्षात किती टक्के वाढ झालेली आहे? याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 22% ही वाढ झालेली आहे. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेसाठी नोडेल एजन्सी म्हणून कोणत्या विभागाला मान्यता देण्यात आलेली आहे? बघा मित्रांनो, प्रश्न हा अत्यंत महत्वाचा आहे. बघा, प्रधानमंत्री सूर्यघर जी योजना आहे ती भारतामध्ये जवळजवळ सर्वीकडेच आपण ते एजन्सी आहे ते लागू होत आहे? तर हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. महाराष्ट्रासह संपूर्ण भारतामध्ये ही प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना भारत सरकारने प्रसारित केलेली आहे. तर प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना म्हणा नोडेल एजन्सी म्हणून कोणत्या विभागाला मान्यता देण्यात आलेली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पहा ऑप्शन क्रमांक 2 भारतीय डाक विभागाला याची मान्यता देण्यात आलेली आहे. प्रश्न 12वा पहा मित्रांनो, कोणत्या देशाच्या क्रिकेट संघाने कसोटी क्रिकेटच्या इतिहासातील पहिला विजय नोंदविला आहे? बघा त्यांचा तो इतिहासातील पहिला विजय आहे असा या प्रश्नाचं म्हणणं आहे आणि तो कोणता देश आहे तुम्हाला उत्तर कमेंट करून सांगायचं आहे. जर येत असेल तर 4 ते 5 सेकंदात आपल्याला कमेंट करून उत्तर द्यायचं आहे, जेणेकरून मित्रांनो ह्याच व्हिडिओमध्ये तुमचं लाईव्ह आणि लाईव्ह रिव्हिजन सुद्धा होऊन जाईल. तर बघा कोणत्या देशाच्या क्रिकेट संघाने कसोटी क्रिकेटच्या इतिहासातील पहिला विजय नोंदविला आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 आयर्लंड त्या देशाचं नाव आहे. बघा या आयर्लंडवरून आपल्या भारताने मार्गदर्शक तत्वे आणली आहे. आता हात लागले हा पण क्वेश्चन लक्षात ठेवून द्या. आयर्लंडकडून भारताने काय आणलं आहे तर मार्गदर्शक तत्वे आणलेली आहेत, लक्षात ठेवा. तर कोणत्या देशाच्या क्रिकेट संघाने कसोटी क्रिकेटच्या इतिहासातील पहिला विजय नोंदवला? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 आयर्लंड. ओके, प्रश्न 13वा आहे पहा मित्रांनो, प्रो कबड्डी लीग स्पर्धा 2024 चे विजेतेपद कोणत्या संघाने पटकावलेले आहे? बघा प्रो कबड्डी लीग स्पर्धा 2024 चे विजेतेपद कोणत्या संघाने पटकावलेले आहे? याचं योग्य अचूक उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1 पुणेरी पलटण या गटाने प्रो कबड्डी लीग स्पर्धा 2024 चे विजेतेपद या संघाने पटकावलेले आहे. प्रश्न 14वा आहे मित्रांनो, कोणत्या राज्य सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सुधारित निवृत्ती वेतन योजना जाहीर केली आहे? बघा कोणत्या राज्य सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सुधारित निवृत्ती वेतन योजना जाहीर केली आहे? याचं योग्य अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 महाराष्ट्र ते आपलं राज्य आहे. प्रश्न 15वा आणि लास्ट प्रश्न आहे मित्रांनो, भारतीय संसद सुरक्षा प्रमुखपदी कोणत्या IPS अधिकाऱ्याची नियुक्ती करण्यात आलेली आहे? बघा भारतीय संसद सुरक्षा प्रमुखपदी कोणत्या IPS अधिकाऱ्याची नियुक्ती करण्यात आलेली आहे? याचं योग्य अचूक उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 4 अनुराग अगरवाल हे त्या IPS अधिकाऱ्याचं नाव आहे. पहा मित्रांनो, प्रश्न कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. ही प्रश्न चालू घडामोडीची तुमच्यासाठी नक्की कामाची ठरणार आहेत अशी मी ग्वाही देतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, टेलिग्राम लिंक जॉईन करा, इंस्टाग्रामला फॉलो करा, फेसबुकला सुद्धा जॉईन करायला विसरू नका. चला भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.